Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मायलेकी या शब्दामध्ये जी आपुलकी आणि माया आहे, त्याच आपुलकी आणि मायेनं पल्लवी सोनवणे या अनेक तरुणींना अल्पशः दरामध्ये ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण देण्याचं काम करतायत. त्यामुळे आज अनेक तरुणी स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत, असं प्रतिपादन राहुरी येथील रीना कथुरिया यांनी केलंय. राहुरी शहरामध्ये जुनीपेठ इथे असणाऱ्या मायलेकी ब्युटी पार्लरच्या संचालिका पल्लवी सोनवणे यांनी नुकतेच राहुरी इथे अल्पशः दरामध्ये मेकअप आर्टिस्टचे प्रशिक्षण सुरू केलंय. प्रशिक्षण समाप्तीनंतर राहुरी शहरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी कापड व्यापारी रुपिंदर सिंग उर्फ गोल्डी कथुरिया तसेच रीना कथुरिया हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना विविध बक्षिसांसोबतच तीन हजार रुपये किमतीची व्हॅनिटी बॅग बक्षीस म्हणून देण्यात आली आहे. पल्लवी सोनवणे यांनी नांदगाव इथे दहा वर्षांपूर्वी घरची जबाबदारी सांभाळून ब्युटी क्षेत्रामध्ये व्यवसाय सुरू केला. हळूहळू त्यांना परिसरामधील अनेक गावांमधनं उत्तम असा प्रतिसाद मिळाला. त्यानंतर पल्लवी सोनवणे यांनी मुंबई, पुणे आणि राजकोट इथे जाऊन या ब्युटी क्षेत्रामधील डिग्री घेतली. तसेच मेकअपमध्ये आंतरराष्ट्रीय मेकअप आर्टिस्टचे क्लास घेतले. त्यानंतर त्यांनी राहुरी शहरामधील जुनीपेठ येथील डॉक्टर पोळ यांच्या बिल्डिंगमध्ये मायलेकी मेकअप स्टुडिओ सलोन अकॅडमी सुरू केली. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पहिली बॅच घेतली. या बॅचमध्ये विद्यार्थिनींना विविध प्रकारचे skin, hair, nails, matching treatment, advance class शिकवण्यात आले आहेत. त्या बॅचची नुकतीच परीक्षा घेऊन प्रशिक्षणार्थींना विविध बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रशिक्षण घेतलेल्या अनेक तरुणी आज स्वतःच्या पायावरती उभं राहून आपल्या पतीला घर प्रपंचामध्ये हातभार लावतायत. मायलेकी मेकअप स्टुडिओ सलोन इथे अल्पशा दरात उल्लेखनीय अशी सेवा मिळते. परिसरामधील तमाम महिला आणि तरुणींनी मायलेकी मेकअप स्टुडिओ इथे एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि स्वतः अनुभव घ्यावा, असं मत या प्रसंगी रीना कथुरिया यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, मी पल्लवी राजेंद्र सोनवणे, मायलेकी मेकअप स्टुडिओची एज्युकेटर, एक मेकअप आर्टिस्ट पण आहे. मी गेली दहा वर्ष या फील्डमध्ये कार्यरत आहे. मी पहिली माझ्या गावाकडे म्हणजे नांदगावमध्ये मी पहिली या फील्डमध्ये मी काम करायची. तर त्यानंतर दोन वर्षापूर्व दोन वर्षापूर्वीपासनं मी ॲडव्हान्स एज्युकेशन एम बी ए मेकअपमधलं एम बी ए हे करण्यासाठी मी पुणे आणि मुंबई यासारख्या ठिकाणी मी एक्स्ट्रा नॉलेज घेऊन, ॲडव्हान्स एज्युकेशन घेऊन मी पूर्ण सर्टिफिकेशन घेतलं आणि त्यानंतर राहुरीमध्ये मे मायलेकी मेकअप स्टुडिओ हा स सुरू केला. गेल्या आठ महिन्यापासून मी हा स्टु स्टुडिओ चालवते आणि मला कुठलीही ॲड किंवा पब्लिसिटी न करता खूप छान राहुरीकरांचा रिस्पॉन्स मिळाला आहे. आणि आत्ता गेल्या एक महिन्यापूर्वी म्हणजे एक जानेवारीला मी मेकअप आर्टिस्टचा क्लास ठेवला होता. त्याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा स्टुडंटनी जॉईनिंग केलं होतं. तर त्या सगळ्या स्टुडंट खूप सॅटिस्फाईड होऊन माझ्याकडनं गेलेले आहेत आणि त्यांचं सर्टिफिकेशन हे मी पंधरा फेब्रुवारीला हॉटेल आत्मा मलिकमध्ये केलं होतं. तर खूप छान त्यांनी ब्राईड तयार केल्या. एका महिन्यामध्ये त्यांनी खूप छान नॉलेज माझ्याकडनं घेतलं. खूप प्रॅक्टिस करून, खूप मेहनत करून त्यांनी खूप छान पद्धतीने काम करून सगळ्या म्हणजे ब्राईड प्रिपेअर करण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या नॉलेजेबल गोष्टी घेऊन त्या सगळ्या रेडी झाल्या आणि माझ्याकडं माझ्याकडनं सर्टिफिकेशन घेऊन त्या सॅटिस सॅटिस्फाईड आहेत आत्तापर्यंतच्या सगळ्या स्टुडंट. तर मला असं वाटतं नक्कीच तुम्ही पण राहुरीकरांनी अजून माझ्या पार्लरमध्ये येऊन नक्कीच माझ्या सर्व्हिस म्हणजे जे काही ॲडव्हान्स सर्व्हिस, स्किन, हेअर सगळ्या गोष्टींमध्ये कोरियन ग्लास फेशियल वगैरे पण ही पण मी आता माझ्या स्टुडिओमध्ये सुरू केलेली आहे. ही पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी माझ्या स्टुडिओमध्ये चालते. सो सगळ्यांनी मला असं वाटतं राहुरीकरांनी येऊन एकदा नक्की व्हिजिट करा. Thank you so much.
मी अलका मेहत्रे, मी डॅम फाट्यावरून येते. अं, मी तर आत्ता दीड दोन महिनेच झालं क्लास जॉईन करून, पण मला त्यांनी ब्रायडलसाठी खूप छान, म्हणजे मी आत्ता पण ब्रायडल घेऊ शकते अशा पद्धतीने शिकवलंय आणि सगळ्या स्टेप म्हणजे सगळ्या गोष्टी त्या खूप नॉलेज देऊन शिकवतात आम्हाला आणि मी कंटिन्यू क्लास करणार एक वर्षाचा.
माझे नाव शीतल शेलार. मी अगोदर बेसिक पार्लरचा कोर्स केलेला, पण एक म्हणजे मी माझं फंक्शन घरी असल्यामुळे मी मॅडमकडे मेकअपसाठी आलेले. तर मला मॅडमचा मेकअप खूप आवडल्यामुळे मी त्यांच्याकडे क्लासेस जॉईन केले. तर त्यांची सर्व्हिस पण खूप छान आहे आणि शिकवण्याची पद्धत पण खूप छान असल्यामुळं मी कंटिन्यू ॲडव्हान्स क्लासेस पण त्यांच्याकडं करते आहे. आणि त्यांच्या म्हणजे त्या शिकवण्यात, समजून सांगणं वगैरे हे म्हणजे अगोदरच्यापेक्षा मला त्यांचं खूप छान वाटतं.
मी दीपाली तनपुरे. मी अगोदर दुसरीकडे सर्व्हिस घेत होते पार्लरमध्ये, पण मला तिकडं काही एवढं खास वाटलं नाही. जस्ट मॅडमचं चालू झाल्यानंतर मी इथं आले, मला इथली सर्व्हिस खूप आवडली आणि पैशाच्या मानाने पण सर्व्हिस खूप छान आहे त्यांची. त्याच्यामुळे मी कायम सर्व्हिससाठी इथंच येते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.